आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुकलेल्या वांग्याची भाजी बनवणार आहोत, ज्यालाच आमच्या विदर्भामध्ये वांग्याच्या खुला पण म्हणतात. वांग्याच्या खुलांचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. वांगे कशी स्टोअर करायची या नावाने मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे. तर वांग्याच्या खुलांची भाजी बनवण्यासाठी मी इथे वांग्याच्या ह्या खुला घेतलेल्या आहेत, म्हणजे सुकलेले वांगे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे एक टमाटर आणि एक कांदा कापून घेतलेली आहे व त्याचबरोबर थोडा कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आणि येथे मी अद्रक लसूणचं पेस्ट घेतलेली आहे व थोडा जिरा मोहरी घेतलेली आहे. आणि आता आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर मी 1 चमच आणि थोडासा टाकत आहे, म्हणजे 1.5 चमच टाकत आहे साधारणतः. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये अर्ध्या चमच्यापेक्षा थोडा जास्त मीठ टाकत आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा कम हळदी पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा अथर्व मसाला टाकलेला आहे. आता हे ज्या वांग्याच्या खुला आहेत, म्हणजेच हे सुकलेले वांगे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर एका गंजामध्ये मी हे वांगे टाकलेली आहे आणि आता आपल्याला तिथे पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता जास्तचं पाणी टाकायचं आहे, बघू शकता एवढं असं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्या वांग्याच्या खुला उकडून घ्यायच्या आहेत. बघू शकता आता आपण हे सुकलेले वांगे उकडून घेऊया. आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं उकडून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता वांग्याच्या खुला छान उकडलेले आहेत. आता आपण याच्यातला हा एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. बघू शकता अशा चाळणीच्या मदतीने तुम्ही एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊ शकता. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता थोडं थंड पाणी टाकून घेऊया, म्हणजे ते छान असे स्वच्छ होणार. आणि त्यानंतर आता बघू शकता तुम्ही हा आपण एक्स्ट्राचं पाणी याच्यातलं सर्व काढलेलं आहे. बघू शकता सर्व एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता या वांग्याच्या खुलांमधला आणखीन जो एक्स्ट्राचं पाणी असेल तो आपण हाताच्या मदतीने या प्रकारे काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. बघू शकता याच पद्धतीने आपल्याला या सर्व वांग्यांमधला एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व वांगे आपण छान असे पिळून घेतलेले आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी घालायची आहे. तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकायचं आहे आणि त्यानंतर लगेच अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. बघू शकता अद्रक लसूणच्या पेस्टला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे सर्व. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे छान.
काही वेळानंतर बघू शकता कांदे छान शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे, आणि छान टमाटर शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता टमाटर शिजले आहेत. आता त्याच्यानंतर आपण हे जे सुके मसाले घेतलेले होते ते सुके मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे सर्व मसाल्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. बघू शकता असं परततच राहायचं आहे जेणेकरून हे जळणार नाही. आणि त्यानंतर आता जे आपण वांग्याच्या खुला आहेत त्या आपल्याला इथे टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपण याच्यातला पूर्ण पाणी काढून घेतलेला होता. आता ते आपण या मसाल्यामध्ये छान असे शिजू देऊया. बघू शकता आधी असं परतून घ्यायचं आहे छान, जेणेकरून सर्व मसाले सर्व त्या वांग्याच्या फोडींना, वांग्याच्या खुलांना लागतील. आणि आता आपल्याला इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडा पाणी टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. आणि काही वेळासाठी म्हणजे 3 ते 4 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. बघू शकता 3 ते 4 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया मीडियम गॅसवरती. 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत आणि हे वांग्याच्या खुला पण छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ग्रेव्ही करण्यासाठी आणखीन थोडा पाणी ॲड करूया. जेवढी आपल्याला ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता मला एवढी ग्रेव्ही करायची आहे म्हणून मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता पाण्याचं प्रमाण. आणि त्यानंतर आपल्याला आता याला उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर म्हणजे 10 मिनिटांनंतर बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता आता आपली वांग्याच्या खुलांची भाजी रेडी झालेली आहे. सुकलेल्या वांग्याची भाजी म्हणू शकता तुम्ही. बघू शकता काय झणझणीत आपली वांग्याच्या खुलांची भाजी रेडी झालेली आहे. खूपच tasty लागतो ही भाजी, एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि जो मी वांगे स्टोअर करून ठेवायचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे ह्या वांग्याच्या खुला कशा बनवायच्या तो व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्ही जाऊन बघू शकता. म्हणजे तुम्हाला हे कसे तयार करायचं ते आयडिया येऊन जाणार. आणि बघू शकता काय झणझणीत आपली वांग्याच्या खुलांची भाजी रेडी झालेली आहे. खूपच tasty लागते, खूपच चविष्ट लागते. एकदा तरी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.